नमस्कार, Meena's Kitchenमध्ये आपले सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण आल्यापासून घरच्या घरी वर्षभरासाठी सुंठ कशी तयार करायची हे पाहणार आहोत. यासाठी मी येथे एक किलो आले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आले घेताना आपल्याला शक्यतो फ्रेशच घ्यायचे आहे. आल्यापासून तयार केलेली सुंठ वाळल्यानंतर फार कमी होते, त्यामुळे शक्यतो एक किलोच्या पुढेच आपल्याला आले घ्यायचे आहे. सुंठ बनवण्यासाठी आपल्याला येथे एक लिंबू लागणार आहे आणि मी येथे वीस रुपयाचा चुना घेतलेला आहे. सध्या मार्केटमध्ये आलं स्वस्त आहे आणि उन्हाळा आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ हे बनवतच असतो. आज आपण एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत. सर्वात प्रथम आल्याचे साल मी येथे काढून घेतलेले आहे. साल काढायला वेळ जरा जास्त लागतो, परंतु जेवढा लवकरात लवकर साल निघेल याचा प्रयत्न करायचा, कारण आल्याची साल काढताना हाताची आग होण्याची शक्यता असते, कारण आलं हे उष्ण असते आणि तिखट असते, त्यामुळे साल पटकन जेवढी निघेल तेवढी आपण पटकन काढून घ्यायची आहे. सुरीच्या साह्याने जो भाग पिलरच्या साह्याने निघत नाही तो सुरीच्या साह्याने आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता सर्व आल्याची साल आपली येथे काढून झालेली आहे. त्यामध्ये आपण एक मोठ्या साईजचे लिंबू पिळून घेत आहोत. लिंबू छोटे असेल तर दोन तीन वापरले तरी चालेल, कारण माझ्या एका लिंबामध्येच भरपूर रस येथे निघलेला आहे. आल्यामध्ये लिंबू पिळल्याने आल्यातील जो कवर असतो तो सर्व पटकन निघतो, जी घाण असते ती स्वच्छ होते. म्हणून आपल्याला लिंबू पिळल्यानंतर थोडेसे पाणी टाकून या पद्धतीने तुम्ही पाहाल आल्यातील सर्व साल व्यवस्थित निघलेली आहे आणि आपलं आलं पूर्ण स्वच्छ निघलेलं आहे. सर्व छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. एक पाच ते सात मिनिटांमध्ये हे आपल्याला असेच पाण्यात ठेवायचे आहे. त्यानंतर साल काढलेल्या आल्याची आपल्याला या पद्धतीने बारीक बारीक पीस कट करून घ्यायचे आहे. आलं जर छोटे असेल तर छोटी साईजचे आले तसेच ठेवायचे आहे, मोठ्या साईजचे आले आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहे. आपण जर आलं असंच ठेवलं तर वाळ वाळण्यासाठी भरपूर वेळ लागतो, लवकर वाळलं जाणार नाही. या पद्धतीने आल्याचे मी छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे. साधारण एक आल्याच्या तुकड्यापासून तीन असे पीस घेतलेले आहे, जेणेकरून ते छान वाळलं जाईल आणि चुनाही त्यामध्ये व्यवस्थित आतपर्यंत भरला जातो. आणि चुना आपण येथे का वापरलेला आहे, कारण चुन्यामुळे आले लवकर खराब होत नाही आणि जास्त दिवस टिकते आणि आले आपले विकतच्या सारखे अगदी पांढरे शुभ्र असते. चुनाही आपल्या शरीरासाठी आवश्यक असतो. तुम्ही जर सुंठ विकत घ्यायला गेला तर फार महागडी पडते. जर अशा पद्धतीने तुम्ही जर घरच्या घरी सुंठ बनवली तर ती खूप दिवस टिकते. आता येथे आपण एक तीन ते चार टीस्पून साधारण वीस रुपयाचा चुना मी एक किलोसाठी घेतलेला आहे. यामध्ये एक तांब्या पाणी टाकलेले आहे. हे चुना छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये आपण कट केलेले जे आलं आहे ते आल्याचे पीस टाकून घ्यायचे आहे.
हे पहा, अशा पद्धतीने आल्यामध्ये चुना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे आलं टाकल्यानंतर साधारण अर्धा तास आपल्याला या चुन्याच्या पाण्यामध्ये हे आले ठेवून घ्यायचे आहे, जेणेकरून चुना आल्यामध्ये छान मिक्स होईल आणि आतपर्यंत शिरला जाईल. मध्ये मध्ये थोडेसे आपल्याला हे पाणी हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व आलं हे पहा अशा पद्धतीने चुना खाली राहतो आणि पाणी वरती येते, त्यामुळे थोडेसे मध्ये मध्ये आपल्याला एक दोन वेळा अर्ध्या तासामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. अर्धा तास झालेला आहे, चुना आल्यामध्ये मस्त मिक्स झालेला आहे. आता आपल्याला हे एका सुती वस्त्रावरती काढून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यातील जे पाणी आहे ते पाणी पटकन सुती कपड्याला शोषले जाते आणि आपल्याला आपले सुंठ तयार होण्यास मदत होते. या पद्धतीने सुरुवातीला मी सर्व आलं एका कपड्यावरती काढून घेतलेले आहे. आता आपल्याला हे उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहे, त्यामुळे एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी हे या पद्धतीने वाळून घेण्यासाठी टाकलेले आहे. केवळ दोन साहित्यामध्ये आल्यापासून सुंठ तयार करता येते. मार्केटमध्ये सुंठ आपण आणायला गेलं तर भरपूर पैसे आपल्याला मोजावे लागतात. वर्षभरासाठी अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी फ्रेश अशी सुंठ तयार करू शकता. सुंठ वाळण्यासाठी ऊन लागते आणि तीन ते चार दिवसामध्ये कडक उन्हामध्ये हे आले आपल्याला छान वाळून घ्यायचे आहे. चार दिवसानंतर तुम्ही पाहाल तर माझी सुंठ एकदम परफेक्ट अशी कडक वाळलेली आहे. चा कडकडीत छान असा आवाज येतो आणि कलर तुम्ही पाहाल पूर्ण पांढरा शुभ्र आहे. वर्षभरासाठी ही सुंठ अशीच राहते, बिलकुलही खराब होत नाही. अशाच पद्धतीने जर तुम्ही घरच्या घरी सुंठ तयार केली तर फ्रेश सुंठ आपल्याला मिळेल आणि आपले पैसेही येथे वाचतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.